हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो आज आहे संडे आणि संडे म्हटल्यावरती कुठे ना कुठेतरी असतंच आमचं फिरायला जायचं, कारण की तो एकच दिवस मिळतो.
आ, बंद करू नकोस, बस झाला आता, बंद कर.
त्यामुळे मग
आणि आज आम्ही चाललो आहे आईच्या घरी.
हा कशाला आईकडे, हा काय काय सामान घ्यायला,
काय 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 सामान द्यायला
काय काय सामान आणले गावावरून बघायला.
गावाकडून काय काय सामान आणले ते
नवीन आम्ही घेतलं आणि जुने वाले जे आमचे जुने आहेत ते आईला दिले.
काय आईला देणार आहेस? हा काय देणार आहेस आईला?
जुनं सामान, जुनं सामान.
जुन्या मी, मी जे जुन्या भरण्या घे म्हणजे नवीन भरण्या घेतले, सो ते मी जुन्या आता आईला देणार आहे. आणि अजून मला लावायचे, तो व्हिडिओ पण नाही बनवलाय मी, सो लावायचे ते अजून मला व्यवस्थित सेट करायचे, त्यानंतर बघू.
हम्म.
आता कुठे गेली ग ही आराध्या?
बाई तिखी नाही रे.
हाँ दिखी नहीं रही, इधर की साइड में है, इधर की साइड में बैठी है. त्यामुळे चलो आम्ही हा म्हणजे आम्ही आता जेवणाच्या टायमिंग पर्यंत पोहोचणार आहे तिथे बरोबर जेवायला.
बाय. आम्ही गेला गेला जेवला.
गेल्या गेल्या जेवायचं आणि मग नंतर थोडा वेळ बसून मग लगेच निघणार आहे, कारण की म्हणजे
आणि यांनी सगळे बातेशाते करतात, आम्हाला काही गरजच नाही.
काय काय
सगळे तिथे बातेशाते करतात.
हा बाते शाते करतात ना तिथे, त्याच्यामुळे हा नुसता मग मोबाईल बघण्यात असतो बिझी दादू है ना, बरोबर. ते मामाचा फोन घेणार आणि मग मोबाईल बघण्यात बिझी असणार है ना.
नाही आईचा जास्त आईचा.
आईचा घेणार कारण आई काम करत असते आणि आईचा मोबाईल असतो तिथे ठेवलेला, त्याच्यामुळे ह्याचं चालू असतं, मग ते आईचा मोबाईल घ्यायचा. चलो मी तिकडे पोहोचल्यावरच हे करते. तर गाडी ना इथे नेहमी थांबवतात, इथे नारळ पाणी ना खूप छान मिळतात आणि <laughs> तिला ती पण पिते तिकडे.
ये
दादू वेट करतोय अजून.
अरुण एक्स्ट्रा आणतोय, ह्याच्यानंतर पिणार आहे.
खूप छान असतं इथे, म्हणजे नेहमी आमचं असं दुपारीच असतं निघायचं आणि मग मस्तच मिळतात इथे every every time.
आणि आम्ही every time पितो. Every time नाही, जेव्हा पण आपण ह्या रस्त्यावरती जातो तेव्हा आपण हे पितोच आपण, हे पितोच आम्ही रोज पितो, रोज रोज नाही, जेव्हा पण आपण इथे
हा या रस्त्यावरून हा त्यामुळे ना खूप छान आणि मस्त अशी अशी छान अशी हे पण आहे त्याला, अशी मलाई पण आलेली आहे. त्यामुळे आता घरी पोचायला बघूया आता किती वाजतात. आता इथे वाशीच्या ह्याच्यावरती आहे आम्ही, टोल नाक्यावरती आहे
घरी नाही, आईच्या गावाला, आईच्या गावाला नाही, आईच्या घरी ना, घरी नाही बोलायचं.
इथे. तर आता इथून अजून एक अर्धा तास लागेल कदाचित, किंवा वीस मिनिट वीस मिनिटं लागतील मे बी. सो होऊन जाईल इथून लगेच येतं, फक्त इथूनच थोडंसं काय होतं ट्रॅफिक वगैरे असतं.
हा काय प्रॉब्लेम आहे?
माझं गाणं
झालं का तुझं? झालं?
झालं.
हम्म, थांब, खूप गोड आहे. आज तुला काय बिस्किटाची कमी आहे?
अरे काढ ना मम्मा.
आणि इकडे सोडून देतो.
आ, तुला काय कमी आहे बिस्किटांची?
तिकडं बस, तिकडं बस, तिकडं बस. तुझं तुरावायला लावत. अरे गप ना, ते का करतो?
त्या तिथं वर काय आहे ते
पार्लेजी पडलेत सगळे, पार्लेजी आहेत हे.
पार्ले आता आम्हाला दे, आम्हाला दे.
हे असं असले खाल्लं रुपेशनं.
ते नको.
मग अजून कोणचं ही
नाही, ते दुसरं दे.
अजून कुठलं
सगळे पार्ले जे आहे.
ही
टायगर पण घ्यायचं.
मग तसले खाल्लंय त्यानं. अरे टायगर, तुझी मम्मी छोटी होती का तवा होती टायगर.
गावाकडचे आहेत का हे?
काय
चल, आपण हे घेऊन जायचं आता.
गावाकडचे.
हॅपी हॅपी खायचं.
हा,
मी एकटा नाही खायचं, ही खाऊ.
हम्म.
तीच घेते घेऊन जाते.
काय काय आहे गावाकडच्या मोहऱ्या?
हम्म. हो, ते बारक्या म्हणला की असल्याच का बारीक? हा, मग ही छोट्या छोट.
हम्म हम्म त्यात छोट्याच. इथे हे घोळची भाजी,
मला नाही खायचं.
ही हरभऱ्याची भाजी आहे.
बाजला एक्सपायर झालेलं वाटतंय ते.
हा? काय झालं?
एक्सपायर झालेलं वाटतंय, आवडलं नाही त्याला, एक्सपायर झालेलं आहे म्हणत.
काम कोणत्या चांगल्या आहेत त्या बघू. हे आपल्या घरचे आहेत त्या आणि हे कापून दिलेले आहेत. दोन्ही सारख्याच आहेत त्या, मला कापूनच दिलेले आहे.
Difference between
हे नाही का लय आहे त्या चांगले होते हे.
हम्म नाही, बस झालं एवढं.
हम्म.
हे जवसाची चटणी एवढी वाटले.
हम्म.
हे जवसाची चटणी, चकल्या बांधून ठेवले, चकल्या, चिवडा.
तेवढाच आहे ते.
चिवडा देखो, इसमें पैकेट में आया है.
कांदे मागच्या शेतातले.
ए, आपण हे लावलं तरी.
हा, झालं.
हे लावल्यावर येणार ना.
हो का, हे बेसनचे लाडू
लाडू.
हे कापूनच दिलेले आहे. मुगाची डाळ
हम्म.
हे असले लय चव आहे. हे वाटोळ करू नका.
हम्म
मसुरीची खाण्यापेक्षा हे कर करू खावा.
हिरवे मूग.
आ आ बाबा, मम्मी मम्मी नाही मम्मा मम्मा मला.
गप्प बसता तू.
अगं बाबा.
मुरायचं वाटतं अजून.
हा, आता तर घातलेला आहे.
लाईट लावा की.
आपलं काय ह्याला चवला येते मग.
त्याची भाजी छान लागते.
भाजी बी होते ना, असं बी उकडून खायला लेकराला कुठलं मिळतं.
हे तुरीच्या शेंगा ना. सामान भरायचं काम चालू आहे आता इकडे.
मुझे बस एक ही फिक्र है कि अगर यहाँ तेज बारिश हुई तो
तुला झोप येते का?
काहीतरी झालं.
मेरा बनाया हुआ ये तंबू किसी काम का नहीं होगा।
झोप येते का? हा दादू,
दुआ करनी होगी।
पाच किलो होईल असं एक हे होतंय.
भरतोय तुझा डबा.
हा भरतंय माझा डब्बा. तो चलो आम्ही निघतोय आता.
भरायचं मला.
सहा वाजले, म्हणजे सात वाजेपर्यंत घरी पोहोचतो आता, कारण हिच्या एक्झाम आहेत. ह्या ह्या हिच्यामुळे लवकर जायचं, ती अभ्यास करत नाही म्हणून आता निघतोय आम्ही. पार्किंगचे एवढे प्रॉब्लेम ना, खूपच प्रॉब्लेम. आता कसं कसं काढतील गाडी. सहा वाजले तरी अंधार पडला एकदम असा. आणि इकडे एक स्कूल आहे इंग्लिश मीडियमची ह्या साईडला. कसं काढणार आता? खूप बाबा इकडे. किती वेळा बाय करतोस? जस्ट पोचलोय आम्ही घरी आता. दादू दादू आणि आराध्या दोघे पण अगदी झोपूनच आले गाडीत, पूर्ण झोपून हाताची वाट लावली माझ्या माझ्या हाताची ला वाट लावली त्याने पूर्ण. ही मॅडम तर मस्तपैकी बसली, ही तर मस्तपैकी झोपली चांगलं पाठीमागे.
आणि मला एक गिफ्ट भेटलं होतं चिप्स मध्ये. मला एक चिप्स चिप्स ए आलं थांब, मला एक चिप्स मध्ये गिफ्ट भेटले होते तिकडे आणलंच नाही मी.
पण काय मिळालं,
ठेवून दिलं.
काय आहे ते? चलो आता हिचा अभ्यास घ्यायचा आहे, कारण की पेपर काढून आता तिचा अभ्यास घेते.
हे बघ, हे असं आहे.
उद्या पहिला पेपर आहे त्यामुळे.
मम्मा दाखव.
हा काय तुझ्या पेपरसाठी तर लवकर आलो नाही तर आम्ही ना नेहमी म्हणजे दहा वाजता वगैरे निघतो.
अरे मला आलंच आहे. अरे थांब ना, हे बघ.
हा काय ते
तुला लागला असता तुझ्या जोरात.
नाही तर आम्ही नेहमी म्हणजे दहा अकरा वाजता निघत असतो उशिरा.
थांब, हे बघ, हे बघा, हे बघा, हे तर मर्क्युरी
पण आज संडेमुळे ना खूप ट्रॅफिक होती जास्त.
त्याच्यात क्लिअर क्लिअर ते मर्क्यू मर्क्युरी आहे. ह्याला इथं असं ठेवायचं, आता नाही असं इथं ठेवायचं आणि
चलो बाय बाय, गुड नाईट. आणि माझी मीटिंग आहे आता, मला अकरा वाजेपर्यंत मीटिंग आहे. सो मी पटकन मीटिंग जॉईन करते, वेबिनार आहे तो. आणि मग नंतर.
आणि मला.